तुम्ही सुरुवात करा. भाऊ, भाऊ, सुरुवात करा.
प्रमुख हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने मिलिंद भाऊ विषय मांडतील सर्वांच्या अनुमतीने.
पुण्यातील हजारो हिंदू युवकांचे जे श्रद्धास्थान होतं, आदरणीय स्वर्गीय शरदभाऊ मोहोळ यांची दुर्दैवाने दहा पन दहा बारा दिवसापूर्वी हत्या झाली आणि त्यानंतर पोलिसांनी ज्या प्रकारे तपास केलेला आहे तो तपास आम्हाला समाधानकारक वाटत नाही. तो जो गुन्हा घडलेला आहे त्यातले अनेक संदर्भ तपासणं आवश्यक होतं. आज बारा दिवस उलटून गेलेले आहेत, परंतु जो या कटामागचा सूत्रधार आहे हा सूत्रधार शोधला गेलेला नाही आहे. ही जी मुलं आहेत जी त्यांनी पकडली त्यांचा वापर केलेला आहे आणि त्यांचा वाप वाप वापर करणारे कोणतरी एक व्यक्ती आहे किंवा त्यांची काहीतरी एक सिस्टीम आहे. कारण आम्हाला अशा माहिती मिळाली की किनारा हॉटेलमध्ये काही मंडळींचं एकत्रीकरण झालं होतं, काही गुन्हेगारांचं एकत्रीकरण झालं होतं आणि किनारा हॉटेलचं C C T V footage काही मिळत नाही आहे अशी पण माहिती मिळाली. दुसरी गोष्ट अशी की फार मोठ्या प्रमाणात गाडीमध्ये पैसे सापडले आणि पिस्तुलं जी आहेत त्या पिस्तुलाची जी तपासणी झाली तिच्यावर सुद्धा आम्हाला संशय आहे. ही पिस्तुलं विदेशी बनावटीची होती आणि या पिस्तुलातून घात करण्यासाठी काही लोकांनी या मुलांना वापरलं असं आमचं म्हणणं आहे आणि याची नीट काही तपासणी झालेली नाही आणि याच्यामागं राजकीय दबाव असण्याची शक्यता फार मोठ्या प्रमाणात आहे. त्याप्रमाणे आर्थिक हितसंबंध हा सुद्धा फार एक गंभीर विषय आहे. आता शरदभाऊ मोहोळ यांचे दोन महत्त्वाचे पैलू होते. एक म्हणजे ते गोरक्षकांना नेहमी मदत करायचे आणि संपूर्ण महाराष्ट्रात त्यांच्यामुळं गोरक्षणामध्ये अनेक लोक सक्रिय झाले होते. नवीन नवीन लोक गोरक्षणाच्या क्षेत्रात आले होते आणि गोरक्षणाची चळवळ दिवसेंदिवस बलवान होत चालली होती. दुसरी गोष्ट, शरद भाऊंनी येरवडा जेलमध्ये कातील सिद्दीकी हा जो अतिरेकी आहे, त्यांनी दगडूशेठ हलवाई गणपतीची निंदा नालस्ती केली आणि तो जर्मन बेकरीतला अतिरेकी आहे, तर त्याचा वध केला होता. हे सगळ्यांना माहिती आहे. शरद भाऊ त्या केसमधून निर्दोष सुटले, परंतु शरद भाऊ त्या कातील सिद्दीकीच्या मृत्यूला कारणीभूत आहेत असं सगळ्यांचं मत होतं. त्यामुळं अतिरेकी संघटना ज्या आहेत, आतंकवादी संघटना आहेत, यांनी सुद्धा शरद पवारांची हत्या करण्याकरता काही डावपेच आणि कटकारस्थान केलं असण्याची शक्यता आहे, असं आमचं ठाम मत आहे. आणि त्या त्या दृष्टीने सुद्धा, त्या अँगलने सुद्धा या गोष्टीचा तपास झालेला नाही आहे. त्यामुळं हा तपास केंद्रीय तपास यंत्रणेकडनं व्हावा. पोलिसांचा तपास हा अपुरा आहे, समाधानकारक बिलकुल नाही. त्यामुळे केंद्रीय तपास यंत्रणेकडे तपास दिला पाहिजे असं आमचं मत आहे.
तुम्ही ज्या एजन्सी झाले
नाही बोला ना, चालू आहे अजून
तुम्ही एजन्सीने तपास दिला असं म्हटला,
तुम्ही तो मोर्चा काढणार आहात, तर नेमकं केव्हा काढणार आहात मोर्चा?
मोर्चा अठ्ठावीस तारखेला.
सर, तुम्ही कुठल्या दहशतवादी संघटनेवर तुमचा संशय आहे?
कातील सिद्दीकी हा त्या दहशतवादी संघटनेचाच एक प्रतिनिधी होता ना. मग आता दहशतवादी संघटना निरनिराळ्या नावाने जरी काम करत असल्या तर त्या अंतर्गत त्यांचे लागेबांधे असतातच.
तुम्ही ज्या संघ तुमच्या तपास यंत्रणेच्या दहशतवादाशी संबंधित गोष्टींचा तपास यंत्रणा करते, कुणाचा किंवा लोकल मर्डरचा तपास यंत्रणा करत नाही किंवा आपल्याकडे त्याच्या त्यांच्याकडे तपास दिला जात नाही. असं असताना तुम्ही शरद मोहोळच्या खुनाचा तपास यांना द्यावा अशी मागणी करताय, म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं जे गृह खाते आहे त्या गृह खात्यावरती तुमचा आक्षेप आहे का त्यांच्या पोलिसांवरती त्यांनी केलेल्या कामकाजावर?
गृह खात्यावरती आमचा अजिबात आक्षेप नाही आहे. आत्ता आपण गेल्या दोन चार महिन्यापासून पाहतोय पुण्यामध्ये आतंकवादी सापडत आहेत आपल्याला, कोंढव्यासारख्या शहरामध्ये सापड कोंढव्यासारख्या आपल्या पुण्यामध्ये सापडलेले आहेत. तर त्यांचं पुण्यामध्ये इतकं नेटवर्क पसरलेलं आहे, तर त्या दृष्टीने तपास व्हावा म्हणून आम्ही गृह खात्यापर्यंत ही बाजू पोहोचवण्यासाठी आम्ही आजची पत्र परिषद घेतलेली आहे. आमचा कुठलाही सरकारवरती विश्वास नाही असा काही भाग नाही आहे. आत्तापर्यंत जो तपास झालेला आहे तो योग्यरित्या झालेला आहे, त्याच्यामध्ये आम्हाला काही शंका नाही आहे. परंतु अजून जो खोलवर तपास व्हावा म्हणून आम्ही गृह खात्यापर्यंत पोहोचण्यासाठी आजची पत्रकार परिषद घेतलेली आहे.
असं आहे की तुम्ही तुम्ही जे म्हणताय की हे लोकल गुन्हा आहे, हा स्थानिक पातळीचा गुन्हा आहे की तुम्ही शरद मोहोळ शरद मोहोळ असं म्हणता, आम्हाला दुःख होतं त्याचं. ते शरद भाऊ मोहोळ आहे असं आम्ही त्यांचा उल्लेख करतो. कारण काय आहे, त्यांचं जसं कार्य होतं त्या पद्धतीचं त्यांचं योगदान होतं. आणि शरद भाऊ मोहोळांची हत्या हा स्थानिक पातळीचा मर्डर नाही आहे, ही सामान्य गुन्हेगारीची घटना नाही आहे. याच्याकडेच आमचं लक्ष वेधायचं आहे आम्हाला.
पोलिसांनी आज शरद मोहोळच्या खुनामध्ये विठ्ठल शेलारला कॉन्व्हेकरना अरेस्ट केली. तो त्या खुनाचा मास्टरमाइंड आहे असं जवळपास त्यांच्याकडे म्हणणं, म्हणजे गटात तो प्रमुख आहे गटाचा असं स्पष्ट झालं. असं असताना तुम्हाला अजूनही वाटतं का कुठलीतरी मुस्लिम टेररिस्ट ऑर्गनायझेशन ही शरद मोहोळच्या खुनासाठी या मुलांना हायर करते आणि ते खून होतात? दुसरी गोष्ट, तुम्ही जी माहिती दिली किनाराचं बैठक झाली सीसीटीव्ही, त्याच्यावर त्यांचं काय म्हणणं आहे?
बघतो म्हणले आम्ही, तपासतो. पाहिजे की सीसीटीव्ही फुटेज जे आहे ते सीसीटीव्ही फुटेज गायब कसं झालं याच्याकडे पोलिसांनी लक्ष. चार चार तासात काहीच घडलं नाही तिथं असं दाखवत आहे. म्हणजे त्या
पोलीसच हे सगळं लपवण्याचा प्रयत्न करतात. वाटतंय का असं तुम्हाला?
असं आम्ही असं असं
वाटतंय का
नाही नाही तसं आम्ही.
नाही असं असं आमचा कुठला आरोप नाही पोलिसांवर, पण प्रशासन कमी पडतंय.
चार तास जर ते जर तास जर फुटेज गायब असेल तर ते नक्कीच पोलीस प्रशासन किंवा त्या हॉटेलच्या
प्रशासन फुटेज हॉटेल हॉटेलची यंत्रणेचा दोष आहे हा. फुटेज गायब असणं हॉटेलच्या यंत्रणेची यंत्रणा मॅनेज केली गुन्हेगारांनी असा अर्थ होतो ना.
तुम्ही म्हटले की
राजकीय दबाव पण तुम्ही म्हटलं की राजकीय दबाव दबाव पण आहे याच्यामध्ये.
हो, शंभर टक्के आहे.
कोणाचा आहे? कोणाचा?
सरकार भाजपचे
सत्ताधाऱ्यांपैकी भाजपचे सत्ताधाऱ्यांपैकीच कोणाचा तरी असणार
तर गुन्हे गुन्हेगार लोकांचे जे लागेबंदी असतात ते काही ठराविक विशिष्ट व्यक्तींशी असतात, ते कुठल्या एका राजकीय पक्षाचं नाव घेण्याचं काही कारण नाही.
तुम्हाला कुठल्या पक्षाशी संबंध?
काही काही व्यक्ती अशा असतात, राजकीय व्यक्ती, की त्या सुपाऱ्या घेतात आणि त्या गुन्हेगारांना सोडवण्याचा प्रयत्न करतात. अशी लोक आहेत काही. आम्हाला त्यातली अजून माहिती नीट मिळालेली नाही, परंतु जी माहिती मिळाली त्याच्या आधारे तुम्हाला सांगतोय.
तुम्ही म्हटले की विदेशी पिस बनावटीची शस्त्र वापरली गेली आहेत, पण पोलिसांच्या रेकॉर्डनुसार गावठी पिस्टलचा वापर झालेला आहे. तर नेमकं याबाबत काय आहे की तुम्हाला स्पेसिफिक माहिती काय याच्यात विदेशी बनावटी?
ते जी जखम झालेली आहे, शरदभाऊ मोहोळांना ज्या जखमा झाल्या त्या जखमांचा थोडासा विचार केला, अभ्यास केला तर लक्षात येतं की विदेशी बनावटीच्या पिस्तूलनीच हा घात झालेला आहे.
असं काही रिपोर्ट आहे का तुमच्याकडे? म्हणजे काही टेक्निकल अनालिसिस आहे असं काही की ते नुसतंच बघून कसं कळतं असं विदेशी बंदुकीतून गोळी मारली का देशी
नाही नाही जखमेचा आकार, जखमे जखमेविषयीची काय आम्ही तज्ज्ञांशी चर्चा केली ना,
हा, मग तसं काही रिपोर्ट आहे का असं मी म्हणतोय. कुठले तज्ञ आहेत ते काही म्हटलेत का? तर तुम्ही जे इन्फॉर्मेशन देता तर बेस काहीच नाही, तुम्ही नुसतं असं फक्त माहिती आहे असं म्हणताय.
बेस नाही असं तुम्हाला वाटतंय,
रिपोर्ट हा, मग मी तेच विचारलं, असं काही रिपोर्ट आहे का?
फक्त एक ॲलिगेशन आहे.
मग आम्हाला आम्हाला असं वाटतं की तुम्हाला जे काय आत्ता चाललेलं आहे ते सगळं बरोबर आहे असं म्हणायचं, तसं नाही आहे.
सर, आम्हाला बातमी द्यायची म्हटलं काहीतरी सांगावं लागेल.
तसं काही पुरावा आहे का तुमचं म्हणणं ते?
फेर तपासणी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
हा,
फेर तपासणी झाली पाहिजे सगळ्या पोस्टमार्टमच्या रिपोर्टची, कुठलं पिस्तूल वापरलं त्याची, आणि त्याच्यातनं सगळ्या गोष्टी बाहेर येऊ शकतात.
कशाची? पण आता आणखी
तो मोर्चा काढणार तुम्ही काय, तुम्ही आता माहिती दिली कधी असणार आहे काय?
हो, मोर्चा काढणार आहे आम्ही अठ्ठावीस तारखेला
कुठून कुठपर्यंत आहे?
येणारा हॉटेल पासून छत्रपती शिवाजी कोथरूड.
हॉटेल किनारापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत.
मागणी काय मोर्चाची?
मागणी हीच आहे की शरद भाऊ मोहोळ यांना न्याय मिळाला पाहिजे. जे खरे मास्टर माइंड आहेत, खरे सूत्रधार आहेत, ज्यांच्यामुळे हे घडलेलं आहे, ही मुलं तर सामान्य आहेत. शरद भाऊ मोहोळांचा हत्या करण्याचा विचार या मुलांच्या मनात यावा असं काही घडलेलं नव्हतं. हे सगळं या मुलांना वापरलेलं आहे, पैशाचं आमिष दाखवून वापरलेलं आहे. या मुलांच्या घरातल्या लोकांची आर्थिक स्थिती अत्यंत सामान्य आहे. कोणी वडापावच्या गाड्या चालवतात, कोणी कुठे मोलकरणीचे काम करतात, अशी मुलं आहे ती. आणि अशा मुलांना वापरून हे काम करणारा जो मास्टर माइंड आहे, सूत्रधार आहे, हा शोधला पाहिजे. आणि शरद भाऊंनी आजपर्यंत जे सामाजिक कार्य केलं, जे राष्ट्रीय योगदान दिलं, त्याच्यामुळे त्याची हत्या झाली का काय असं आम्हाला वाटतं. मग ते शोधून काढलं पाहिजे. तो जनतेचा संशय आहे तो दूर झाला पाहिजे.
कातील म्हणजे कातील सिद्दीकीच्या हत्येचा बदला घेण्यासाठी म्हणून त्यांची हत्या झाली असं तुम्हाला वाटतं?
हो, असं वाटतं मला. बरोबर आहे तुम्ही बोललात ते.
ते तर निर्दोष सुटते ना त्याच्यात.
हो, निर्दोष सुटले ना ते. शरद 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 भाऊ निर्दोष त्यांना सुटले, पण लोकांचं असं म्हणणं आहे की शरद भाऊंमुळेच झालं ते, असं म्हणतात लोक.
केली नाही असं
दुसरं, तुम्ही याच्यात म्हटले की त्यांना कुख्यात गुन्हेगार अथवा गुंड म्हणून रंगवण्यात येते माध्यमांमधनं.
हो,
त्यांच्यावर जे काही अगोदरचे गुन्हे दाखल झालेले होते ते पोलिसांनी मुद्दामून जाणीवपूर्वक दाखल केले होते असं वाटतं.
नाही नाही, तुम्ही काय करता, आम्ही जी बाजू सांगतोय तुम्हाला तिचा तुम्ही विचारच करत नाही. आम्ही तुम्हाला काय सांगितलं की शरद भाऊ मोहोळ हे अनेक प्रकारच्या सामाजिक कार्यामध्ये, धर्मकार्यामध्ये, राष्ट्रकार्यामध्ये सतत सहभागी असायचे. त्यांच्यामुळं गोरक्षणाची चळवळ संपूर्ण महाराष्ट्रभर वाढायला उपयोग झाला. आता गाई वाचवणं हे चांगलं काम आहे का नाही? महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्याची अंमलबजावणी महाराष्ट्रभर व्हावी याच्याकरता केलेले प्रयत्न चांगले आहेत का नाही? मग या त्यांच्या या प्रयत्नांना तुम्ही काही दुर्लक्ष करताय ना. तुम्ही तुम्ही त्यांची एकच बाजू लावून धरताय. त्यांच्या हातनं कुठले गुन्हे घडले, काय घडले याची आम्हाला पण काही माहिती नाही. आम्ही त्यांच्याशी सामाजिक कार्यामुळं, धर्मकार्यामुळं जोडले गेलेले लोक आहोत. त्यांनी दोन वर्ष संपूर्ण महाराष्ट्रभर प्रचार केला.